नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा इथे. सुरुवात करूया एकदम युनिक कलेक्शन पासून. खूप सारा सुंदर असा स्टॉक आलेला आहे. रजवाडी वर्क,
रजवाडी वर्क.
रजवाडी वर्क. याच्यामध्ये कलर बघा, तुम्हाला पाहिजे तेवढी भारीमध्ये जी क्वांटिटी असते ती आपण दाखवतो. कुठलाही दुकानदार भारीमध्ये एवढी क्वांटिटी ठेवत नाही.
म्हणजे याच्यामध्ये पण क्वांटिटी भेटेल.
हे बघा ना, समोरच लावलेले आहेत म्हणून दाखवतो. साडी बघा, रजवाडी सिल्क वर्क बघा, पूर्ण एकदम युनिक.
हो.
आणि नेहमीप्रमाणेच तुम्हाला ही डेमोवर सुद्धा दाखवणार आहे. तर आपले दोन डेमो सुद्धा रेडी आहेत.
<laughs> सुंदर असे.
मोरपीस कलर, ब्लॅक कलर. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे असेल, 8 piece, 10 piece, 15 piece, 20 piece single कलरमध्ये
तरी मिळेल. हा.
100 पाहिजे असले तर 100 मिळून जातील.
भेटतील ना, का नाही भेटणार आहे?
हीच तर
एनी टाइम भेटणार.
हेच तर
खासियत आहे.
हे बघा, म्हणून तर आपण सर्वात पहिले जी सुरुवात करूया ती युनिक कलेक्शन पासून.
खासियत आहे युनिक कलेक्शन पासून.
यानंतर तुम्हाला लग्न बस्त्याची जे कलेक्शन आहे, नवीन नवीन व्हरायटी खूप सारी आलेली आहे, ते दाखवणारच आहे. तुमच्या जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना ही विनंती की हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हरायटी त्यांना सुद्धा बघता येईल, खरेदी करता येईल.
येस, चला तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण प्रॉपर ऍड्रेस सांगूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर बॅकग्राऊंडवरनं समजलंच असेल आम्ही कुठे आहोत. तर आज आम्ही आहोत पळस्पे फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट द्यायला आलोय. त्याच्या अगोदर तुम्हाला मी प्रॉपर यांचा ॲड्रेस सांगतो. जर कोणाला अलिबाग, पेण, खालापूर, खारपाडा या साईडने यायचा झाला तर हा ब्रिजचा मागून रोड आहे, बिंदास येऊ शकता तुम्ही इकडनं अलिबाग.
एकदम जवळ आहे आपल्या चिरनेर पासून तर काहीतरी 20 मिनिटाचा रोड आहे, एकदम जवळ आहे.
हा, येस. तसंच उरण, नवी मुंबई म्हणजे खारघर, पनवेल, नेरुल, तुर्भे, तलोजा या मार्गे यायचा झाला तर इकडनं तुम्हाला टी पॉइंट मिळेल, नाहीतर पनवेल मार्गे तुम्हाला यायला लागेल. समोरच आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
काय
काय गो,
काय ब्लॉक मध्ये घेऊ तुला? नाव काय तुझा?
तुला ब्लॉग मध्ये घेऊ काय गो?
नाव काय तुझा?
हा, तू स्कूलला कुठल्या सांगत नाही आम्हाला.
Riya Tande. Manjula Trimbak Thakur, English medium school.
अच्छा, English medium school का?
ओ, English medium school.
Okay, घेतला हा तुला ब्लॉग मध्ये.
<laughs>
सो चला, आज आलोत आपण द्वारकाधीश साडी सेंटर.
पळस्पे फाट्याला.
हा,
यांच्या पण एकूण दोन ब्रांच आहेत. ओल्ड ब्रांच आहे ती ओल्ड पनवेल मध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक समोरच आहे.
आणि मेन म्हणजे इथे पार्किंगचा काहीच इश्यू नाही, भरपूर गाड्या लागलेल्या पण आहेत.
काहीच इश्यू नाही. इकडे बघा भरपूर गाड्या लागलेल्या आहेत, भरपूर.
हा,
अजून इथं 4-5 गाड्या लागतील आणि गाड्यांवर ना अंदाज आलाच असेल की किती पब्लिक आहे आतमध्ये.
लागतील. हो, आणि मस्त मांडव बिंडव घातलेला आहे शेटनी.
येस,
<laughs>
सो चला आतमध्ये जाऊन आता आपण साड्यांचा कलेक्शन बघूया.
खूप नवीन नवीन कलेक्शन आलंय आणि बस्त्याच्या साड्या पण नेहमीप्रमाणे भरपूर आहेत. बघूयात आता किती आहेत, कसं आहे. बाबा समोर बघा, ढीक बघा, ढीक.
येस, ढीगचे ढीग लागलेला आहे, ढीगचे ढीग, नुसता ढीगचे ढीग, ढीगचे ढीग रचलेला आहे. नमस्कार शेठ, बरे आहेत ना?
नमस्कार.
तर काय आणलं आपल्या पब्लिक साठी हटके
एकदम मस्त. लग्नाचा बस्ता बांधायचा आहे. हे बघा,
लग्नाचा बस्ता एकदम सस्ता, बसकच घेऊन जा,
डायरेक्ट डायरेक्ट बोसकच घेऊन जा.
अख्खे पार्सल टू पार्सल, पूर्णच्या पूर्ण.
पूर्णच्या पूर्ण
रोजच्या रोज एवढे पार्सल येतात, हे जेवढा येतो तेवढा माल जातो. कमीत कमी रोजचे 40-50 बस्ते आहेतच आहेत.
जातो
आता सगळीकडे माहिती पडलंय की पनवेलला जर आपल्याला होलसेल साड्या घ्यायच्या असतील, मुंबई, नवी मुंबई, भिवंडी, ठाणा, कल्याण, परत खोपोली, कर्जत, खालापूर, पेण, अलिबाग, रोहा, नागोठणा, इथे उरण वगैरे तुम्हाला जर बघायचे झाले तर रोजच्या रोज तिथून कस्टमर येतात.
रोज.
आणि सर्व एक कस्टमर दुसऱ्याला सांगतो की साड्या जर बस्ता बांधायचा असेल तर पळस्पे फाट्याला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
बरोबर. सस्ता कुठे भेटल?
पार्किंगची सुविधा पण खूप चांगली आहे.
येस येस, दाखवले आम्ही सुरुवातीला.
20-25 गाड्या आल्या तरी पण पार्किंगची सुविधा खूप चांगली आहे.
हो हो,
हो,
नाही आम्ही पण बघितली, भरपूर गाड्या लागल्या.
त्यानंतर जर सिटिंग एरिया पाहिजे, आपली व्हरायटी पाहिजे, तुम्हाला जर म्हणजे आता जर लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर कमीत कमी तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी लागतात. 200 साड्या घ्यायच्या आहेत, 300 घ्यायचे आहेत, तर त्याप्रमाणे व्हरायटी पण आपल्याकडे, तर त्या सर्व व्हरायटी पण तुम्हाला दाखवणार आहे.
येस,
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघू शकता सुरुवातीलाच सुंदर असा कलेक्शन प्रिंटेडमध्ये.
हे दोन डेमो आहेत आणि मागे ढीगच्या ढीग आहेत.
हा पहिला डोंगर, तो दुसरा डोंगर, तो तिसरा डोंगर.
हा दुसरा डोंगर, तिसरा डोंगर,
हे बघा सर्व असे गट्टेचे गट्टे लावलेलेच आहेत.
हे तीन डोंगर पार केल्यावर वरती अजून डोंगर आहे सगळ्यात मोठा, तो सह्याद्री पर्वत आहे.
वरती ते सह्याद्री पर्वत आहे. हे बघा त्याच्या पाठीमागे सुद्धा आपण सिंगल कलरचा माल लावलेला आहे. हे बघा या इकडे, इथे बघू शकता प्रत्येक कॅबिन मध्ये आपला एकदम फुलच्या फुल माल आहे.
येस,
हे बघा सर्व सिंगल कलर बोलला तर द्वारकाधीश साडी सेंटर सिंगल कलर मध्ये मास्टर आहे. आपण आपली स्वतःची मिल आहे आणि जेवढा पाहिजे तेवढा माल आपण कस्टमरला प्रोव्हाइड करून देतो.
हो हो,
प्रोव्हाइड करतो.
हे बघा सर्व सिंगल कलर मध्ये लावलेले आहेत. याशिवाय वरती असंख्य व्हरायटी आहे. आज तुम्हाला जास्त का मी दाखवणार नाही, पण दाखवणार चांगल्यापैकी
येस, दाखवणार,
तरी पण दाखवा.
बऱ्यापैकी दाखवणार, कारण हा कस्टमरची सुरुवात झालेली आहे, बस्ते भरपूर आहेत.
चांगला चांगला माल दाखवण्यात येईल आज.
हा हा हा,
हे बघा ह्या बाजूला जर बघायला जाल तर घागरे आपले लावलेलेच आहेत.
घागरे आहेत.
नवरीसाठी घागरा पाहिजे, ब्रायडल मध्ये पाहिजे, सायडरसाठी पाहिजे, सर्व काही आहेत आपल्याकडे. तर लवकरात लवकर पळस्पे फाटा द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, इन्क्वायरी मागू शकता.
दिलेलंच आहे कंटिन्यू.
<laughs> चला.
या
चला आता साड्यांचा कलेक्शन बघूया.
2 मिनिट
चला तर ग्राउंड फ्लोअर वरून आता आपण चाललो फर्स्ट फ्लोअर मध्ये साड्यांचा भव्य दिव्य असा कलेक्शन बघायला.
<laughs> महासागर आहे, महासागर.
या, या दोन घ्या.
महासागर,
साड्यांचा महासागर,
तिकडे तर गोडाऊनचा महासागर होता, इथे दुकानातच आहे.
दुकानातच महासागर केलं ते.
चारी बाजूनी समुद्र आहे.
हो.
येस,
हे बघा, सुरुवात करताना एंट्रीवरच Dola silk, yellow colour, राणी कलर, आकाशी कलर, पूर्ण अशी लाईन टू लाईन लावलेली.
Dola silk
कलर किती भारी आहेत ना, एकदम भारी.
पूर्ण. हो हो, एकदम डार्क मध्ये.
याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवणार आहे,
येस, डेमो
हो.
सुंदर असा डेमो.
पाहिजेत.
डेमो पाहिजे.
आणि
द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये आल्यावर डेमो बघायला मिळणार ना असं कधी होणार नाही.
होणारच नाही.
कुठल्याच सेंटर मध्ये तुम्हाला डेमो बघायला मिळणार नाही, पण द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये तुम्हाला हा
डेमो दाखवण्यामागचं कारण हे पण आहे की आपण साडी लावून दाखवतो तर कस्टमरला कळते साडी लावल्यावर कशी वाटते.
येस
हो.
पॅक टू पॅक दाखवण्यामध्ये आणि नेसून दाखवण्यामध्ये फरक असतो.
फरक आहे.
फरक आहे.
सॉफ्ट कपडा आहे, नरम कपडा आहे, पूर्णच्या पूर्ण. आता तुम्ही बोलाल 500 पीस पाहिजे तरी अवेलेबल भेटतील.
500 अवेलेबल भेटतील
जागेवर आहे.
आणि फक्त आपण बोलत नाही, आपल्याकडे रेडी माल असतो.
जागेवरच.
सर्व सर्व व्हरायटी दाखवणारच आहे तुम्हाला मी
येस,
हा.
आता. तर बघा, नेहमीप्रमाणेच डेमो सुद्धा खूप सुंदर, राणी कलर आणि हा आकाशी कलर,
डेमो
या साड्या लावल्यावर पण मस्त वाटत.
मस्त वाटतात.
याच्यामध्ये पिवळा कलर पण आहे.
हा,
हो.
म्हणजे आपल्याला जर हळदीला पाहिजे किंवा जेजुरीला जायसाठी वगैरे पाहिजे, तिन्ही कलर खूप सुंदर आहेत.
पिवळा कलर पण
दुसरे कलर्स पण आहेत खाली याच्यामध्ये आपल्या स्टोरेजमध्ये आहे माल.
हा हा.
या प्रकारे आता तुम्हाला दुसरा व्हरायटी पण दाखवणार आहे. खूप व्हरायटी भरपूर आलेले आहेत, पण जास्त व्हरायटी दाखवू शकणार नाही कारण बस्ते चालू आहेत, कस्टमर चालू आहे.
बस्ते चालू आहेत, कस्टमर चालू आहे,
कस्टमर.
थोडीफार व्हरायटी दाखवणार. आणि जास्त व्हरायटी खरेदी करायची असेल तर पनवेलला पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा आणि व्हरायटी जेवढी पाहिजे तेवढी खरेदी करू शकता तुम्ही एकदम होलसेल रेटमध्ये.
व्हिजिट करा, खरेदी करू शकता. होल
पॅटर्न खूप सुंदर असा ब्रासो प्रिंट,
हा.
ब्रासो
मटेरियल एकदम सॉफ्ट.
वाव. हो, हात लावा.
हो रे,
याच्यामध्ये हा कलर पण छान आहे, वाईन कलर, सुंदर कलर आहे.
मलाही
त्यानंतर हा मोरपीस कलर, हा पण छान कलर आहे,
भारी वाटते साडी.
यावेळी कलेक्शन पण मस्त आणलंय, छान आहे.
छान आहे ना.
मस्त मस्त वाटत.
मग याचा डेमो बघायचा,
येस,
हो मग डेमो
ठीक आहे.
100%.
पाहिजे.
मोरपीस कलर आणि वाईन कलर.
डेमो देखना है, ये देखो.
<laughs>
आणि याची क्वांटिटी बघायची तर हे बघा, पूर्ण ढीगच्या ढीग लावलेले आहेत.
मस्त. हो.
बा बा
आणि हे आता डेमोवर लावल्यावर पॅटर्न नवीनच झालाय, ते समोर कस्टमर बसलेत, त्यांना ते साड्या आवडल्यात, त्यांना त्यातल्या 200 साड्या पाहिजेत.
येस, आवडल्यात. 200.
अच्छा.
समोरच बसलेत, त्या ताईंच्या हातात हे बघा, 200 साड्या पाहिजेत त्यांना लगेच.
हो हो, त्यांनी घेतले आता.
येस, हा जागेवर काय डेमो पण
हो.
जागेवर
जागेवर कस्टमरचा
लगेच त्यांना आवडले.
त्यांनी डेमो बघितला आणि मग त्यांना आवडला.
आवडल्या.
200 साड्या पाहिजे. हे बघा परत या टाईपमध्ये आता तिथे समोर बघा येलो कलरच्या काठपदरच्या साड्या, इथे सर्व ढीग लावलेले आहेत.
येस,
हे बघा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बघा पूर्ण खचाखच असं भरलेला, म्हणजे असं फक्त नाही का आपण बोलवतो कस्टमरना आणि त्यांना व्हरायटी दाखवत नाही, व्हरायटी नाही असं प्रकारच नाही.
कचाकच कचाकच व्हरायटी दाखवत नाही. हो,
खूप साऱ्या व्हरायटी आहेत, व्हरायटीची जरा सुद्धा कमी नाही आहे आपल्याकडे, एवढी सारी व्हरायटी आहे. बघा पूर्ण ढीग लावलेले सिंगल कलरमध्ये.
सिंगल मध्ये,
हे बघा पूर्ण ढीग लावलेले आहेत. हे बघा सर्वचे सर्व ढीगच्या ढीग तुम्हाला दाखवतो. यानंतर अजून एक खूप सुंदर असा प्रकार आलेला तो सुद्धा दाखवतो तुम्हाला चंद्रकोरमध्ये.
कशामध्ये? अच्छा.
चंद्रकोर मध्ये,
चंद्रकोरमध्ये ते पैठणीमध्ये यायचा तुम्हाला आता प्रिंटेड मध्ये दाखवणार आहे, म्हणजे प्लेन बॉर्डर मध्ये नरम कपड्यामध्ये चंद्रकोर.
नरम कपड्यामध्ये,
तुम्ही प्रमाणे बंडलच्या बंडल लावलेले आहेत सिंगल कलर मध्ये, पिस्ता कलर, आकाशी colour, English colour, lavender colour, खूप सारा पॅटर्न आहेत, खूप सारे पॅटर्न आहेत.
पिस्ता कलर, आकाशी colour.
आणि तुम्हाला मी आता बोललो होतो चंद्रकोरमध्ये, तर तुम्ही बघू शकता पिवळा कलर, चंद्रकोरची बॉर्डर येईल, नरम मध्ये कपडा, एकदम नरम कपडा आहे.
येस, चंद्रकोर मध्ये. वाव,
हे बघा आणि पूर्ण वर्क केलेला बुट्टा आहे. हा जो आहे हा बुट्टा पूर्ण वर्क केलेला बुट्टा आहे कॉपर मध्ये.
हा ना, पूर्ण वर्क केलेला आहे.
हो, हे बघा.
हा हा,
याच्यामध्ये तुम्हाला दुसरे कलर ऑप्शन पण आहेत. रेड कलर आहे, हा बघा राणी कलर आहे, मोरपीस कलर आहे. सर्वात जास्त येलो कलर चालतो, कारण जेजुरीला जायला वगैरे हळदीसाठी वगैरे जास्त करून येलो कलरला कस्टमर पसंती करतात.
हल्दीसाठी. Yes
100, 200, 500 any time ready piece भेटतील. ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करून मिळेल. त्याशिवाय आपल्याला भजन कीर्तन हरिनाम सप्ताहासाठी व्हाईट कलरच्या साड्यांची खूप आवश्यकता असते, तो सुद्धा आपल्याकडे रेडी आहे.
येस,
जशी केरला कॉटन असते, याच्यामध्ये दुसरा ऑप्शन असा आहे की ही ग्रीन कलरची बॉर्डर आहे.
हा हा हा.
कुणाला जर ग्रीन चालत नसेल तर रेड कलरची सुद्धा बॉर्डर याच्यामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, याच्यामध्ये अवेलेबल आहे,
अच्छा.
पूर्ण तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी याच्यामध्ये भेटेल, पाहिजे तेवढे म्हणजे 50, 100, 200 पीस एनी टाइम तुम्हाला रेडी भेटतील.
रेडी भेटते
त्यासाठी पनवेलला पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
सेंटर मध्ये.
यानंतर वळूया पुढच्या व्हरायटीकडे.
येस, नेक्स्ट लेवल काय?
नेक्स्ट लेवल, हे बघ नेक्स्ट लेवल, खूप सुंदर कलर पण छान छान आहेत, टोटल इंग्लिश कलर.
येस,
हे बघा पूर्ण गट्टेचे गट्टे लावलेले आहेत, बंडलच्या बंडल. गोल्डन कलर, खूप सुंदर असा कलर. त्यानंतर हे आकाशी कलरमध्ये पूर्ण मोर मोर, हा मोराची डिझाईन येणार, ती सुद्धा लावलेली आहे.
पूर्ण मोर ना,
पण डेमो.
तिचा पण डेमो.
पूर्ण बंडल बंडल लावलेले आहेत, म्हणजे माल रेडी आहे.
वाव,
ज्याला कुणाला आता घाई असेल, लग्नाला कमी दिवस राहिले असतील, का पहिले ते कुणी ऑर्डर दिलेली नाही किंवा त्यांची ऑर्डर कॅन्सल झालेली असेल, तर टोटल आपला ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा इथून लांबून लांबून कस्टमर येतात.
बरोबर.
तर त्यांना आता लग्नाच्या तारीख लवकर आलेले आहेत.
हो,
कुणाचे मे मध्ये लग्न आहेत, कुणाचे एप्रिल एंडला लग्न आहेत, तर रेडी माल आहे माझ्याकडे, तुम्ही येऊ शकता.
बरोबर.
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे.
दिलेला आहे.
शिवाय गुगल मॅप तुम्हाला डायरेक्ट इथे पळस्पे फाटा इथे पोहोचवेल. गुगल मॅपवर तुम्ही सर्च केला पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, द्वारकाधीश साडी सेंटर सर्च केल्यानंतर पळस्पे फाट्याला डायरेक्ट गुगल मॅप तुम्हाला सोडेल इथे.
सोडेल.
यानंतर तुम्हाला दुसरी पण व्हरायटी दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
येस, चला तर आता आपण आलो काठपदर सेक्शन मध्ये आणि इकडे पण बघू शकता तुम्ही कस्टमरची कमीच नाही.
काठपदरमध्ये पण न्यू ट्रेंडिंग व्हरायटी, काठपदरमध्ये न्यू ट्रेंडिंग व्हरायटी हे बघा,
काय बोलता? येस, आता हा डेमो आहे ना, मी तुम्हाला खालून दाखवतो.
खूप सुंदर अशी व्हरायटी, कलशची डिझाईन येणार.
हो, कलर
हे बघा,
एक नंबर.
कॉम्बिनेशन मस्त आहे.
सुंदर व्हरायटी अशी नवीनच आलेली आहे. याच्यामध्ये आता एवढा आतापर्यंत माल विकला असेल कस्टमरची, म्हणजे डिमांड काय थांबत नाहीये.
हो ना.
काय बोलता?
भारीमध्ये सुंदर अशी व्हरायटी डायमंड मध्ये लावलेली आहे. याच्यात कलर बघा, 1 2 3 4 5. आणि हा जो व्हाईट कलर आहे, टसर कलर,
हा.
टसर,
सर्वात जास्त कलर चालतो. याच्यामध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन वेगवेगळा भेटेल. राणी कलरची बॉर्डर आहे, आकाशी कलरची बॉर्डर आहे,
राणी कलर.
अच्छा अच्छा.
रेड कलरची बॉर्डर आहे, खूप साऱ्या बॉर्डर आहे त्याच्यामध्ये. आणि कलर व्हाईट पाहिजे तुम्हाला, व्हाईट कलर भेटेल, टसर कलर.
अच्छा, व्हाईट कलर मिळून जाईल.
कॉम्बिनेशन वेगळा भेटेल.
हो. त्यानंतर जर दुसरी व्हरायटी बघायची झाली तर बांधणीमध्ये, सिल्कमध्येच एकदम सॉफ्ट कपडा, एकदम नरम कपडा.
बांधणी.
हा व्हाईट कलर बघा, सुंदर व्हाईट कलर हा बघा, सुपर और सुपर से भी ऊपर,
येस, एक नंबर. सुपर से भी ऊपर.
खरोखर
एकदम नरम कपडा, एकदम सॉफ्ट
नाही, मस्त आहे,
कपडा पण सॉफ्ट आहे.
आहे, एकदम सॉफ्ट कपडा येईल.
एकदम सॉफ्ट आहे.
ह्याच्यामध्ये पिस्ता कलर आहे, हा लव्हेंडर कलर येईल, राणी कलर आहे, येलो कलर आहे, तो परत लाईट आकाशी कलर आहे, खूप सारे कलर्स आहेत.
लाईट आकाशी कलर.
बांधणी डिझाईन आहे, पटोला टाईप, त्याला सिल्कमध्ये बनवलेली आहे, एकदम सॉफ्ट सिल्क, साटिन सिल्क.
येस,
हे बघा, ह्या प्रकारच्या विविध प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत.
अच्छा,
शालू आहे, घागरा आहे, पैठणी आहे. म्हणजे तुम्हाला कलांजली पैठणी पाहिजे, तक्षशिला पैठणी पाहिजे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. 300 रुपयापासून ते तुम्हाला 30,000 पर्यंतची पाहिजे ती व्हरायटी भेटेल.
भेटेल.
500, 800, 1000, 2000, 4000, 5000, 10,000 शालू, पैठणी, घागरा, साऊथ सिल्क, कॅटलॉग पीस, काठपदरमध्ये कॅटलॉग पीस पाहिजे ते सुद्धा मिळतील. खूप सारा नवीन नवीन ट्रेंडिंग माल आलेला आहे. तर सर्वप्रथम पळस्पे फाटा येथे द्वारकाधीश साडी सेंटर, द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल सुद्धा करू शकता.
दिलेला आहे.
याशिवाय तुम्हाला जर असे बघायचे झाले तर तुम्ही बघू शकता, खूप व्हरायटी लावलेल्या आहेत. नंतर तुम्हाला फॅन्सी व्हरायटी दाखवणार आहे मी, त्याचा सुद्धा एक डेमो दाखवणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आपल्या हा सेक्शन आपला फॅन्सी सेक्शन आहे, पूर्ण फॅन्सीचा माल लावलेला आहे.
येस, पूर्ण पूर्ण फॅन्सी सेक्शन आहे.
हे बघा, काल संडे होता, एवढी गर्दी होती का हिशोबत नाही. रात्री 11 वाजले माल उचलायला.
काय बोलता?
सर्व माल तसंच लावलेला आहे. व्हाईटमध्ये पाहिजे तुम्हाला, हे बघा,
साडी मस्त वाटली
हा, फेकल्या फेकल्या काय
रजवाडी वर्क पाहिजे,
हा, तू
फेकल्या फेकल्या साडी बोलतो, मस्त वाटली.
हे बघा मोरपीस कलर वगैरे बघा डायमंडमध्ये.
अगोदर तिला हात लावला होता.
याशिवाय नेहमीप्रमाणे हा पॅटर्न बघू शकता, सुंदर असा सिल्वर कलरची बॉर्डर येईल, एकदम सोबर बॉर्डर, प्लेन बॉर्डर, म्हणजे ज्याला कुणाला जास्त वर्क नाही पाहिजे.
सोबर आहे एकदम.
शिवाय जर डायमंडमध्ये पाहिजे तर डायमंडमध्ये सुद्धा लावलेली आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर नाही आहे, बॉटल ग्रीन कलर आहे.
Bottle green colour.
म्हणजे या टाईपच्या भरपूर साऱ्या अशा व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला खरेदी करायची आहेत. आणि तुम्हाला जर दुकान म्हणजे जर शोधायचं असेल किंवा तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला या सर्व व्हरायटी कुठे मिळत नसतील तर फक्त आणि फक्त इथे तुम्हाला मिळू शकतात पनवेलला पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. शिवाय गुगल मॅप तुम्हाला डायरेक्ट इथं पळस्पे फाट्यावर आणून सोडेल. ज्याला कुणाला जास्त लग्नाच्या बस्त्याची खरेदी करायची, लांबून यायचं आहे, जसं की कर्जत, खोपोली, खालापूर, पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, श्रीवर्धन, म्हसळा, शिवाय नवी मुंबईमधून जसे घनसोली आहे, तुर्भे आहे, वाशी आहे, नेरूळ आहे, सीवूड आहे, खारघर, कळंबोली, कामोठा, तर इथून तुम्हाला यायचे तर डायरेक्ट तुम्ही पळस्पे फाट्यावर कनेक्टिव्हिटी इथे, म्हणजे शिवाय पार्किंगची सुद्धा खूप मोठी सुविधा आहे. बसायला सुद्धा कस्टमरसाठी कम्फर्टेबल आम्ही अशी सोफा सिस्टम केलेली आहे.
येस.
तर लवकरात लवकर या पनवेलला पळस्पे फाटा येथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये नवीन नवीन साड्या तुम्हाला खरेदी करता येतील. बस्त्यासाठी खूप सारे व्हरायटी आलेली आहेत. तर एवढंच बोलणार तुम्हाला.
खूप नवीन नवीन साड्या आल्यात, खूप जास्त कलेक्शन आलेलं आहे.
तर लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.
सो चला आलो आता आम्ही घरी आणि खरंच खूप भारी कलेक्शन आहे.
आणि खास करून बस्त्याच्या साड्या म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आल्यात हल्ली. बस्ते आम्ही होतोच तर 3-4 बस्ते हा झाल्यात.
हो, जागेवर ऑर्डर केलेल्या होत्या आणि पब्लिक चालूच होती. सो लग्न सीझन चालू झाला आहे, बस्त्यासाठी भरपूर असा कलेक्शन आहे. नक्की विजिट द्या. मी खाली त्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि शॉपला नक्की विजिट द्या. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.